संगमनेरमध्ये तहसील कचेरी, मोमीनपुरा, अशोक चौक, स्वातंत्र्य चौक या परिसरामध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये राजस्थानच्या माजी मंत्री आणि संगमनेर विधानसभेच्या निरीक्षक अर्चना शर्मा, नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे आणि महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. यावेळी निरीक्षक अर्चना शर्मा यांनी संवाद साधताना सांगितलं की, आम्ही खूप मोठे नेते पाहिले, मात्र नामदार थोरात साहेबांसारखा नम्रपणा असलेला नेता आम्ही पाहिला नाही. पूर्ण 5 वर्षाचे टर्म घेतलेले आतापर्यंत महाराष्ट्रात कोणी उरलं नाही. आता फक्त एकच नाव आहे, ते म्हणजे नामदार बाळासाहेब थोरातांचं, असं यावेळी आमदार सत्यजित तांबे यांनी नमूद केलं. तर संगमनेर शहराचा आणि तालुक्याचा कायापालट करायचा असेल तर आपल्याला मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचणं गरजेचं असल्याचंही आमदार सत्यजित तांबे यावेळी म्हणाले.
आपल्या सर्वांचे लाडक्या दुर्गाताई, त्यानंतर सत्यजित दादा, सर्व व्यासपीठावरील मान्यवर, आमचे चुलते दीपक काका, शेट्टीराम, त्याचप्रमाणे सर्व महिला आणि मोमीनपुरा, अशोक चौक, स्वातंत्र्य चौक आणि हा आपला बापते किराणा परिसरातील सर्व नागरिक. मित्रांनो, 2024ची विधानसभेची जी सार्वत्रिक निवडणूक आहे, या निवडणुकीच्या निमित्तानं गेल्या 15-20 दिवसापासून आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत की थोरात साहेब विक्रमी मताधिक्याने निवडून आले पाहिजे. खरं तर हा काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभा राहिलेला परिसर आहे हा, आणि ह्याच परिसराने तुम्हाला अनेक नगरसेवक निवडून दिले आणि अनेक नगरसेवक सुद्धा पाडलेले आहे. हाच परिसर आहे हा. हे 500-700 जे मतदान असतं ह्या कोपऱ्याचं, ह्या मोमीनपुरा, छोटा मोमीनपुरा, स्वातंत्र्य चौक, हेच सर्व उमेदवार ठरवतो की या वर्षी आपल्याला कोणाला निवडून द्यायचंय. आणि या परिसरातील नागरिक, आमच्या गल्लीत एकदा ह्याच परिसरातील नागरिकांनी आईला सुद्धा निवडून दिलेले आहे. माझ्या आईला अपक्ष नगरसेविका म्हणून ह्याच परिसरात नागरिक, हे लोक ज्याच्या पाठीशी उभे असतात तो 100% नगरसेवक होतो भविष्य काळात. आणि मागील अनेक वर्षापासूनचा अनुभव बघता मोमीनपुरातील नागरिक सर्व काँग्रेस पक्षाच्या पाठीशी उभे राहतील, नामदार बाळासाहेब थोरातांना विक्रमी मताधिक्याने निवडून देतील, एवढीच ग्वाही देतो. मी माझ्या संजय गांधी नगर व आमच्या सर्व परिसराच्या वतीने देखील ग्वाही देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आहे. या सभेसाठी उपस्थित असलेले नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, त्याचबरोबर शहर शिवसेनेचे शहर प्रमुख अमरभाऊ कतारी, किशोरभाऊ टोकसे, भिकन शेठ बापते, पप्पूभाई रंगरेज, उपस्थित सर्वच, मुन्ना बापते, आता सगळ्या संगमनेरकरांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाची अशी निवडणूक आहे. प्रसाद गोरे आता ज्यांनी भाषण केलं, हे सगळेजण उपस्थित आहेत.
आपण काय म्हणतो की नामदार बाळासाहेब थोरातांची ही 9वी निवडणूक आहे. 9वी निवडणूक म्हणजे आताच पगडाल सरांनी सांगितलं की देशामध्ये एकाच पक्षातून एकाच मतदारसंघातून लागोपाठ 9 वेळा निवडून आल्याचा रेकॉर्ड कोणाच्याच नावावर नाही. लोक आले, काही काही 10 वेळा आले, काही 11 वेळा आले, पण ते कधी मध्ये मध्ये पडले, कधी पक्ष बदलले, कधी मतदारसंघ बदलले, कधी त्यांच्या हिशोबामध्ये आता जसं पलीकडचे सांगतात की 8 वेळा मी निवडून आलोय, त्याच्यामध्ये पोटनिवडणुका पण पकडल्या जातात. परंतु पूर्ण 5 वर्षाची टर्म घेतलेले बाळासाहेब थोरात सोडून आता देशामध्ये कोणीच नाही, हे देखील आपल्या संगमनेरकरांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि हे सगळं करण्याचं कारण आपण सर्वांनी त्यांच्यावर आजपर्यंत भरघोस असं प्रेम केलेलं आहे आणि त्यांनीही आपल्यासाठी जे जे करणं शक्य आहे ते ते करण्याचा प्रयत्न केलेला आहे. 40-50 वर्ष झाले आपण कायमच निळवंडेच्या धरणाची चर्चा ऐकत होतो की निळवंडे होणार आहे, निळवंडे होणार आहे. पण जेव्हा खऱ्या अर्थाने बाळासाहेब थोरात 1999 साली पाटबंधारे राज्यमंत्री झाले तेव्हा खऱ्या अर्थाने निळवंडे धरणाच्या कामाला चालना मिळाली आणि ते निळवंडे धरण करत असताना धरणाच्या भिंतीमध्ये पाईप टाकून संगमनेर शहरासाठी स्वतंत्र पाणी पुरवठ्याची योजना बिना मोटरची 67 किलोमीटर पाणी हे कुठलाही विजेच्या मदतीशिवाय मोटरीशिवाय डायरेक्ट संगमनेर नगरपालिकेच्या टाक्यांमध्ये येतं, अशी योजना देशात कुठंच नाही. फक्त तिकडून कॉक सोडायचा, पाणी डायरेक्ट इकडं आपल्या टाक्यांमध्ये येतं, आपल्या टाक्यांमधून पाणी आता आपल्याकडं आपल्या नळांना येतं. काय परिस्थिती होती संगमनेरातल्या पाण्याची पूर्वी की पहिले तर आपल्याला 4 फूट खड्ड्यामध्ये जावं लागायचं, मोटरी लावावं लागायचं, मोटरीनी पाणी, ज्याच्या घरी मोटर असेल तो मोटर लावायचा, मोटर लावली की आजूबाजूच्या 2-4 लोकांना पाणी मिळत नव्हतं, त्याच्यावरून भांडण व्हायचं आणि कितीतरी महिलांच्या मारामारी आणि भांडणं सुद्धा पाण्यावरून झालेले आहेत.
आणि भांडणं महिलांवरून सुरू व्हायचे, नंतर मग गल्लीचे होऊन जायचे. ह्या काळ संगमनेरामध्ये आपण पाहिलेला आहे. ज्यावेळेस नळाला पाणी सोडायचं त्यावेळेस एक तासासाठी सकाळी लाईट घालवली जायची, कारण लोकांनी मोटरी लावू नये, मोटरी लावल्या तर दुसऱ्याला पाणी मिळत नव्हतं. मात्र आज आपल्याला 365 दिवस पूर्ण पाणी मिळतंय. ही जी प्रगती झाली ही बाळासाहेब थोरातांना मंत्रीपद मिळालं म्हणून झाली. प्रत्येक वेळेस आपण पाहतो की आता ही तहसील कचेरी आहे, कशी बिल्डिंग होती, आज कशी तयार झालेली आहे. संगमनेर शहराच्या बंदिस्त असं नाट्यगृह होत आहे आणि म्हणून अनेक विकासाचे कामं मागच्या 20-25 वर्षामध्ये संगमनेरामध्ये झाले आणि त्याचं एकमेव कारण होतं की बाळासाहेब थोरात साहेबांना कायम राज्यामध्ये चांगलं चांगलं मंत्रिपद मिळत गेलं. मंत्री झाल्यावर माणसाला विकास करायला संधी मिळत असते. आज अजूनही बऱ्याच प्रकारचे विकास कामं आपल्याला संगमनेर शहरामध्ये करायचे. थोडस रस्त्यांची आपली अडचण आहे. रस्त्यांचे काम आपण मुद्दाम थांबवले होते, कारण भुयारी गटार योजने मागच्या काळामध्ये केले. नगराध्यक्ष म्हणून दुर्गाताई तांबेंनी देखील ते सगळं काम केलं. नगरसेवक म्हणून या वॉर्डामध्ये आता नितीन अभंग असेल किंवा अजून तुला कोण जोडीदार आहे, हे सगळे नगरसेवक आहे. इकडे किशोर भाऊ टोकसे असेल, हे सगळे लोक आहेत, यांनी खूप कामं लोकांचे केले, कायम लोकांच्या सुखदुःखामध्ये उभं राहण्याचं काम केलं आणि म्हणूनच आपण सगळेजण बाळासाहेब थोरात साहेबांच्या पाठीशी खंबीरपणाने उभे आहोत. बाळासाहेब थोरातांचा जो कार्यकर्ता आहे तो प्रत्येक कार्यकर्ता अर्ध्या रात्री लोकांच्या कामासाठी हजर असतो. कोणी फोन केला तरी त्याच्यासाठी 100% हजर राहण्याचं काम हे थोरात साहेबांचा कार्यकर्ता करत असतो. कोणाचं पोलीस स्टेशन असो, कोणाचा दवाखाना असो, कोणाचं कुठल्या पद्धतीचं काम असो, प्रत्येक वेळेस त्याच्यासाठी मदतीला साहेबांचे कार्यकर्ते कायम येत असतात. ही देखील परिस्थिती आहे. त्याच्या एकतेचा परिसर आहे. हिंदू आणि मुसलमान कित्येक वर्षांपासून या परिसरामध्ये एकत्र गुन्ह्या गोविंदाने राहतात. अशी एक पण ईद झाली नाही की जी आपण एकत्र साजरी केली नाही. अशी एक पण दिवाळी झाली नाही का जी आपण इथं एकत्र साजरी केली नाही. इथं भिकनशेठ बापटे बसलेले, त्यांचं 90% गिराईक जे आहे ते मोमीनपुऱ्याचं गिराईक आहे.
इथं जमील सय्यदची आठवण आज आम्हाला येते. क्रिकेट खेळण्याला आम्ही लहानपणापासून एकत्र क्रिकेट खेळता खेळता खऱ्या अर्थाने मोठे झालो. इथं अभय भाऊ खोचे पण उभे आहेत. या सगळ्या गल्ल्यांमध्ये आपण कायम एकत्र राहिलो आणि गुन्ह्या गोविंदाने आजपर्यंत राहिलेलो आहे. संगमनेर शहरामध्ये जो उद्योग व्यवसाय वाढला, ते व्यापार वाढलेला आहे, त्याचं मुख्य कारण आहे की आपण सगळेजण इथं गुन्ह्या गोविंदाने एकत्र राहतो. संजय गांधी नगर आहे, संजय गांधी नगर मधून अमर येतो. अमरची आई म्हणजे आमची आम्ही आत्या मानतो, कारण ती आमच्या वडिलांबरोबर नगरसेविका होती. म्हणजे अमर विरोधात जरी असला तरी त्याला आम्ही बरोबर वेळेवर आणायचोच, कारण त्याचे आणि आमचे घरोब्याचे संबंध होते. इथं वडारवाडीमधून शशी आलेला आहे, बाकीचे पण सगळे मला समोर दिसत आहेत. धर्म कधी न पाहता आपण कायम एकत्र राहण्याचं काम आजपर्यंत केलेलं आहे. बटेंगे तो कटेंगे याच्यावर आमचा विश्वास नाहीये, जुडेंगे तो बढेंगे याच्यावर आमचा विश्वास आहे. हिंदू, मुसलमान, शीख, ईसाई आपण सगळेजण एकत्र राहिलो म्हणून आज संगमनेरमध्ये विकास झालेला आहे. मी कायम सांगत आलो की आजपर्यंत जो विकास आपण केला तो विकास एक आमदार म्हणून, एक मंत्री म्हणून करता आला, परंतु आता जर मोठं काम करायचं असेल, आमचं स्वप्न आहे, इथं कतारवाडी, आता संजय गांधी नगर आहे, वडारवाडी आहे, आम्ही संगमनेरच्या पूर्ण सर्वे केलाय. संगमनेरमध्ये 2500 असे घर आहेत की जे एकतर भाड्याच्या घरामध्ये राहतात किंवा सरकारी जमिनीवर राहतात. या सगळ्यांना हक्काचं घर मिळालं पाहिजे, हा आमचं पुढचं स्वप्न आहे. अनेक वर्ष आम्ही त्याच्यावर काम करतोय. अमरला माहिती आहे, शशीला माहिती आहे, नुसत्या बैठकावर बैठक आम्ही घेतोय. नितीन अभंगला माहिती आहे. कोर्ट मॅटर असेल तर कोर्ट मॅटर आम्ही सांभाळले, त्याचे प्लॅन केले आणि या लोकांना हक्काचं घर देण्याचं काम आता आपल्याला पुढच्या काळात करायचंय. संगमनेरचं नाव संगमनेर पडलंय कारण याच्यामध्ये 3 नद्यांचा संगम आहे. म्हाळुंगी, आढळा आणि प्रवरा या मुख्य 3 नद्यांचा संगम असलेलं गाव म्हणून संगमनेर नाव पडलेलं आहे. या तिन्ही नद्यांचा एक नदीजोड प्रकल्प करून अतिशय सुंदर असं नदीवर आपल्याला डेव्हलपमेंट आता करायची, त्याचा जवळजवळ 300-350 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आपण तयार केलेला आहे. पण हे सगळं करायचं असेल तर मोठी सत्ता आपल्या हातात असली पाहिजे. नुसतं मंत्री असून, आमदार असून हे काम होऊ शकत नाही. 1980 साली विलासराव देशमुख पहिल्यांदा आमदार झाले.
पण खऱ्या अर्थाने लातूरचा विकास विलासराव देशमुख जेव्हा 1999 ला मुख्यमंत्री झाले त्याच्यानंतर झाला. शरद पवार 67 साली आमदार झाले, पण बारामतीचा खरा विकास 1978 पासून चालू झाला जेव्हा शरद पवार मुख्यमंत्री झाले. देवेंद्र फडणवीस 99 ला आमदार झाले, पण नागपूरचा खरा विकास तेव्हा चालू झाला जेव्हा 2014 ला ते मुख्यमंत्री झाले. ते मिळण्याची ताकद आता आपल्या नेत्यामध्ये झालेली आहे आणि म्हणून त्याला ताकद देण्याचं काम आपल्या सगळ्यांना करायचं. आपली प्रतिष्ठा आहे, आपण जातो येतो इकडं बाकीच्या गावांमध्ये जातो, प्रतिष्ठा आपली निर्माण झालेली आहे आणि ती प्रतिष्ठा आपल्याकडे निर्माण होण्याचं काम बाळासाहेब थोरात आहे. आणि म्हणून 20 तारखेला सगळ्यांना वाटतंय 1 लाख मतांनी बाळासाहेब थोरात निवडून आले पाहिजे. वाटतंय 1 लाख मतांनी बाळासाहेब थोरात आले पाहिजे. मग 1 लाख मतांनी जर बाळासाहेब थोरातांनी निवडून आणायचं असेल तर या वॉर्डामध्ये 90% मतदान झालं पाहिजे. सकाळी सकाळी 7 वाजता मतदानाला निघावं लागेल. 90% मतदान झालं पाहिजे आणि त्याच्यात 90% पंजा असला पाहिजे, तर आपण 1 लाख मतांनी बाळासाहेब थोरातांना निवडून आणू शकतो. आणि म्हणून त्यासाठी तुमची आमची सगळ्यांची एकत्र काम करण्याची तयारी असली पाहिजे. म्हणून ते आवाहन करण्यासाठी आज आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. ये 9वां चुनाव थोरात साहब का है. 40 साल से वो यहाँ से विधायक लगातार है. लगातार एक ही पार्टी से, एक ही कॉन्स्टिट्यूएंसी से विधायक बनने का उनका रिकॉर्ड बनने जा रहा है. और 1978 में इनके पिताजी भाऊसाहेब थोरात पहली बार विधायक बने. उनका जो लीड था, उनका जो मार्जिन था, वो 1111 वोटों का था. संघर्ष से, क्योंकि यहाँ के जो विद्यमान विधायक थे वो कांग्रेस पार्टी छोड़ के चले गए और इसलिए इनको 1978 में चुनाव लड़ना पड़ा. उसके बाद लगातार बाला साहब थोरात यहाँ से चुनाव लड़ रहे और जीत रहे. 1985 में जब वो पहली बार चुनाव लड़े तो उनका जो लीड था, क्या मार्जिन था, वो 10,000 वोटों का था. लगातार हर एक चुनाव में ये बढ़ते जा रहा है और इस बार हम इसको 1 लाख वोटों तक लेके जाने वाले हैं और 1 लाख वोटों से बाला साहब थोरात को चुन के लाने वाले हैं. संगमनेर जो शहर है वो शांति और अमन का शहर है. यहाँ पे हिंदू हो, मुसलमान हो, सिख हो, ईसाई हो, हम सारे एक साथ रहते हैं. और यहाँ का जो व्यापार है, यहाँ का जो कारोबार है, वो हमारे पूरे जिले में नहीं तो पूरे महाराष्ट्र में सबसे बड़ा कारोबार हम मानते हैं. हजारों करोड़ का यहाँ पे कारोबार होता है और उस कारोबार का सबसे अहम अगर कोई कारण है तो यहाँ पे हम सब लोग शांति और अमन से एक साथ रहते हैं.
कभी हमने जाति जाति में और धर्म में कभी भेद नहीं किया है. यहाँ के जितने भी मुसलमान भाई हो या कोई भी समाज के भाई हो, उनके घर घर में हमारा रिश्ता है और वो भी हमारे घर कभी भी आ सकते हैं. उनके लिए हमारे दरवाजे हमेशा खुले हैं और इसलिए ये रिश्ता हमेशा पिछले कितने सालों से बढ़ता आ रहा है. ये हमारी माता जी है, ये 15 साल से यहाँ से मेयर है और यहाँ के गली गली में, घर घर में बच्चे बच्चे का नाम जानती है और सबके साथ उसका यहाँ पे एक रिश्ता है. और इसलिए ये जो शहर है, ये शहर महाराष्ट्र का सबसे तेजी से प्रगति करने वाला शहर है. और हम चाहते हैं कि जब कांग्रेस पार्टी की अगर सरकार आती है तो बालासाहेब थोरात जी को सीएम बनने का मौका है. और हम लोग इसलिए इस बार बालासाहेब थोरात को विधायक के लिए नहीं, लेकिन मुख्यमंत्री के लिए हम इस बार वोट करने जा रहे हैं. और वो मुख्यमंत्री अगर बनेंगे तो महाराष्ट्र में संगमनेर को हम अगली ऊंचाई तक लेके जाएंगे, उसको और ऊंचाई तक लेके जाने का हमारा सपना है. और इसलिए 20 तारीख को होने वाले इस चुनाव में, ये तो पब्लिक मीटिंग वगैरह सब ऐसा ही बहाना है, सारे हम लोग सब एक ही है.
जो विराजमान महाराष्ट्र के प्रबुद्ध जन और सबसे ज्यादा सम्मानित मेरी दुर्गा ताई, ये मुझे बता रही है कि ये भी राजस्थान से आई है. इनके पूर्वज जो थे राजस्थान के थे, किशनगढ़ के, वो जयपुर के पास ही है किशनगढ़. तांबे साहब जब बोल रहे थे तो उन्होंने बिल्कुल 100% सही कहा. मुझे जब एआईसीसी ने ऑब्जर्वर बनाया संगमनेर का, क्योंकि मैं हर इलेक्शन में अभी एक साल से जा ही रही हूँ, पहले हरियाणा गई, उससे पहले हिमाचल प्रदेश गई, तो मैंने एआईसीसी ने जब मुझसे कहा कि आपको अब इस बार हम ऐसी जगह भेजेंगे जहाँ कोई काम नहीं करना है, वहां कोई समस्या नहीं है, तो मैंने कहा कि ऐसा कौन सा स्थान है भाई ये? तो उन्होंने कहा हम ऐसे नेता के यहाँ भेज रहे हैं जिनको किसी ऑब्जर्वर की आवश्यकता नहीं. और यही कारण है कि हम लोगों को डेप्यूट कर दिया था 26 तारीख को दिवाली से पहले ही, लेकिन मैं आई अभी 2 दिन पहले. ताई जब मैं आई ना वहां शिरडी से, तो 2 दिन मैं शिरडी भी रुकी थी. तो मैंने लोगों से पूछा ऐसी जिज्ञासावश, क्योंकि मैं भी राजनीतिक महिला हूँ तो ऐसे बैठ तो सकती नहीं चुपचाप, तो होटल वाले से पूछा, मैडम वहां क्या जाने की जरूरत है, 1 लाख से जीत रहे हैं. उसके बाद जब मैं यहाँ आई तो यहाँ भी मैंने सबसे चर्चा की. मुझे कुछ लोगों ने भ्रमित करने का भी प्रयास किया कि आप कहाँ जा रहे हो, बहुत बड़े नेता है. मैं कहा हम भी तो काम करते हैं नेताओं के साथ, तो बड़े नेता है लेकिन डाउन टू अर्थ नेता भी है, ऐसा मैंने अनुभव किया. एक नेता में कद के साथ विनम्रता हो, उसका संगम संगमनेर के हमारे नेता थोराट साहब ने मुझे देखने को.
और यहाँ पर लड़ाई ये नहीं कौन जीत रहा है कौन हारा है, यहाँ तो ये कि आप 1 लाख तक ले जाओ, और मैं तो चाहती हूँ 1 लाख से ऊपर ले जाओ। 5 वोट ज्यादा आएंगे तो मैं मेरा हिस्सा मानूंगी उसमें, 1 लाख से ऊपर। देखो साथियों, माता बहनों, चुनाव जो होता है युद्ध ही होता है। मैंने भी 5 चुनाव लड़े और हर चुनाव में ऐसा लगता है कि हम एक युद्ध के मैदान में हैं, लेकिन यही संगमनेर एक ऐसा इलाका है जहाँ लग ही नहीं रहा कोई मैदान है। यह ऐसा लग रहा है सब परिवार के लोग हैं, कोई धर्म जाति का कोई भेद नहीं है, भाई भाई है सब, हिंदू मुस्लिम सब भाई की तरह रहते हैं, परिवारों में एकता है। और सबसे बड़ी खुशनसीबी क्षेत्र की इसलिए भी है कि ये एक ऐसा परिवार है, क्योंकि देखिए जब आप कहीं जाते हैं ना तो आजकल ये अपने पास इंटरनेट है तो हम पहले ही देख लेते हैं हम कहाँ जा रहे हैं, क्या करने जा रहे हैं। तो ताई मैंने देखा तो मुझे पता चला कि इनके पिता, उन्होंने कैसे स्वतंत्रता संग्राम की लड़ाई लड़ी, उसके बाद उन्होंने किस तरह से एक ऐसी थाती हमारे राजस्थान में बोलते हैं, एक प्रतिष्ठा स्थापित की, जिसके आधार पर ये सियासत का मैदान नहीं रहा, ये मैदान बना भाईचारे का, प्रेम का, एकता का। और सबका ये कहना है कि साहिब जीतेंगे बहुत बड़े बहुमत से। जो प्रतिद्वंदी उनका प्रचार तो मुझे कहीं दिखाई भी नहीं देता। मैं भी घूम रही हूँ 5 दिन से, तो मुझे सिर्फ हमारे लोग ही नजर आते हैं। ठाकरे जी की वाली पार्टी, शिवसेना और एनसीपी के हमारे शरद पवार जी का आशीर्वाद, सब एक साथ सम्मिलित हो गया। तो जब इतना बड़ा एकता एक साथ दिखाई दे रही हो तो आम जन भी महसूस करता है कि हमें सच्चाई के साथ खड़े हो जाना चाहिए। आपने देखा कि आपने क्या, पूरे भारत ने देखा कि कैसे छल कपट के साथ एक राज्य में सरकार बनाई गई। ताई मैं भी 25 साल से सियासत में हूं, लेकिन मैंने ऐसी बेईमानी कहीं नहीं देखी, ऐसे वर्टिकल डिवीजन कर दिया। लेकिन महाराष्ट्र की जनता को साधुवाद है। हम तो कई बार समझाने जाते थे ना अपने चुनाव में, इतने सालों से चुनाव लड़े तब भी जनता भ्रमित हो जाती थी कौन किस सिंबल पे लड़ रहा है। लेकिन साधुवाद है महाराष्ट्र की जनता को, जिन्होंने देखा कि कैसे विभाजन हुआ, लेकिन अपनी निष्ठा से नहीं हटे। और आज जो संकल्प आपने लिया है उसका परिणाम ये होगा कि महाविकास आघाड़ी की सरकार पूर्ण बहुमत के साथ बनेगी। और मुझे देखो क्या होता है ना, पार्टी में ऐसे हम नहीं बोलते डायरेक्ट कौन क्या होगा, लेकिन मैं इतना जरूर जानती हूँ। मैं जब यहाँ आई ना जिस दिन, तो मैंने सोचा कि यहाँ कुछ करने को ही नहीं है। सोनीपत में तो सुबह निकलती थी, रात का पता नहीं चलता था, ये मीटिंग करो वो मीटिंग करो, क्योंकि हमारे कैंडिडेट को ईडी ले गई, तो कैंडिडेट था ही नहीं मैदान में, तो हम ही चुनाव लड़ रहे थे। तो मैंने सोचा मुझे क्या करना चाहिए, तो मैं क्या कांग्रेस की राष्ट्रीय प्रवक्ता की पैनल में भी रही हूँ और राजस्थान की मीडिया चेयरपर्सन भी रही। मैंने 11 साल तक प्रवक्ता का काम किया राजस्थान। आपके सचिन सावंत जी है ना, वो हमारे साथ हुआ करते थे, उस समय अब मैंने छोड़ दिया प्रवक्ता।
तो मैंने सोचा कि मैं एक वीडियो बना देती हूँ और मैंने उसको अपलोड कर दिया सोशल मीडिया पे। आप हतप्रभ रह जाओगे, जाना मेरे फेसबुक पे देखना और इंस्टा वगैरह सब पे, वो अपने आप ही 21-22 हजार पहुंच गया। तो आप सोचिए आपके नेता का कितना बड़ा कद है। भारत की राजनीति में एक ऐसे कद के नेता जो 9वीं बार चुनाव लड़ता और जब व्यक्ति को एक बार चुनाव लड़ता है, दो बार जीतता है, तीन बार जीतता है, उसके खिलाफ एक इनकम्बेंसी हो जाती है। लेकिन यहाँ तो निरंतर मतों का अंतर बढ़ता जा रहा है और आज आप इतिहास रचने की कगार पर पहुंचे। योगदान होगा, ये हमारी पार्टी भी जानती है इस बात। और जब सरकार बनेगी तो इसमें कोई संदेह नहीं है कि उनको केंद्र के स्तर पर ऐसे पद पर देखने की पार्टी सोच रही है जो आपके मन में भी जिसकी आकांक्षा है। और आप ज्यादा से ज्यादा मतों से जिताओगे तो निश्चित रूप से आपको भी ऐसा अवसर मिलेगा कि हो सकता है आने वाले समय में संगमनेर से मुख्यमंत्री आ जाए। तो देखिए, राजनीति क्या होती है, एक व्यक्ति नहीं होता है। अगर कोई कहे मैं नेता हूं, नहीं, आप सबने मिलकर के एक परिवार बनाया और परिवार के मुखिया को जिताने का एक संकल्प। तो मैं आप ज्यादा कुछ कहना नहीं है मुझे, क्योंकि मैं जानती हूँ आप सब लोग यहाँ पर उनके प्रति जो एक आपका प्रेम है, समर्पण है, एक विश्वास है, उसके नाते आप आए हो। और सही कह रहे थे तांबे भाई, भाई वो तो एक औपचारिकता है, वरना यहाँ पर चुनाव प्रचार की भी आवश्यकता नहीं। जहाँ जाओ वहां ये सुनने को मिलता है यहाँ चुनाव नहीं हो रहा, यहाँ तो सिर्फ हमारे साहेब को ज्यादा से ज्यादा मतों से जिताने का एक संघर्ष चल रहा है। और संघर्ष नहीं कहते इसको, इसको कहते हैं एक संकल्प चल रहा है। तो आप सबका बहुत बहुत धन्यवाद। और मैं समझती हूँ कि मुझे भी यहाँ पर AICC के कोऑर्डिनेटर के नाते एक गौरव की अनुभूति होगी जब आप 20 तारीख के बाद, 23 को है ना, 23 तारीख को, तो हम आपको परेशान करते रहेंगे क्या रहा क्या रहा, वैसे टीवी पता चल जाएगा, लेकिन हमारे लिए भी एक तमगा होगा। तमगा समझते हो ना, मेडल, कि हम भी एक जगह ऑब्जर्वर बन के गए जहाँ के कैंडिडेट जो है वो 1 लाख से ज्यादा मतों से जीते, और एक से ऊपर जो भी आएगा ना वो मेरे को दे देना मेरे पास। धन्यवाद, जय हिंद, जय कांग्रेस।
त्यामध्ये माझे मामा डॉक्टर अण्णासाहेब शिंदे हे 3 वेळेस लोकसभेचे मंत्री होते. पंडित जवाहरलाल नेहरूंच्या मंत्रिमंडळात ते मंत्री होते, इंदिरा गांधींच्या मंत्रिमंडळामध्ये ते मंत्री होते. मी अगदी 10 वर्षाची असेल, 9 वर्षाची, तेव्हापासून मी काँग्रेसचा प्रचार करते. छोटी होते तसे बैलगाडीतून जा, ट्रेलर मधून जा, असा तो प्रचार असायचा गावोगाव.
निवडणुकीमध्ये या सगळ्या प्रक्रियेत आहे आणि तुम्ही सुद्धा मला खूप मोठं शहराचं नगराध्यक्षपद दिलं आणि खूप प्रेम केलं माझ्यावर, खूप प्रेम. कदाचित तुमच्या प्रेमाला मी कमी पडले असेल, पण माझ्यावर खूप प्रेम केलं. अगदी वयोवृद्धांपासून तर छोट्या मुलांपर्यंत मी कुठे गेले तर छोटी छोटी मुलं सुद्धा मला हाक मारतात. 3 वर्षाची मुलं हाक मारतात, 4 वर्षाची मुलं हाक मारतात. आणि जे काम मी केलं स्वच्छतेचं या शहरामध्ये, कारण माझे वडील वो मेरे पिताजी थे, यहाँ का सहकार जो खड़ा किया, मैं इनकी छोटी बहन है, साहब की छोटी बहन है मैं. तर त्यांनी जो सहकार उभा केला, खरोखर दादांनी रक्ताचं पाणी आणि हाडाची काडं केली. 60 वर्ष अखंड अखंड त्यांनी हे काम केलं. अगदी हॉस्पिटलमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत, अगदी त्यांचा मृत्यू होण्याच्या 8 दिवस आधी त्यांनी थोरात साहेबांना आणि डॉक्टर तांबेंना बोलावून घेतलं आणि सांगितलं की मला तुम्हाला दोघांना एक सांगायचंय की तळेगाव दिघेला मुलींना शिक्षण देत नाही, मुलींचे 10वी झाले का लग्न होत आहे, तर माझी इच्छा आहे की या 8 दिवसातच तिथं सिनियर कॉलेज उभं राहिलं पाहिजे. हे दोघेही चकित झाले, 8 दिवसात सिनियर कॉलेज. आणि खरंच आता दादांची इच्छा आहे तर तिथं खरंच 8 दिवसात भाड्याच्या खोल्या घेतल्या. दादांना माहिती इथं आलेल्या की 8 दिवसात भाड्याच्या खोल्या घेऊन तिथं सिनियर कॉलेज चालू झालं. दादांनी अजून सांगितलं की तिथं सायन्स साईड काढा, म्हणजे त्या मुली इंजिनियर डॉक्टर होतील, पुढचं शिक्षण घेतील, परदेशात जातील. तुम्हाला सांगते इतकी मोठी संख्या आहे. आता मोठं कॉलेज त्या ठिकाणी उभं राहिलं. <clears throat> मुलींची लग्न थांबली, मुली प्रत्यक्ष अगदी डिग्री घेत आहेत, वेगवेगळ्या डिग्री घेत आहेत, सायन्स साईड आहे, त्यांच्यासाठी सुंदर कॉलेज, अशा प्रकारचं लॅबोरेटरी असं उभं राहिलं. तिचे चित्त पिलापाशी तसे ते इकडं तिकडं फिरतात, पण त्यांचं सगळं चित्त आपल्या जवळ असतं. गावात काय चाललंय, कोण काय करतंय, सगळं त्यांना माहित असतं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी, प्रत्येकाने, प्रत्येक व्यक्ती खूप महत्वाची आहे या निवडणुकीमध्ये. प्रत्येकाने चांगलं लक्ष द्यायचं, चांगलं मतदान घडवून आणायचं. कुणाच्या मनामध्ये काही शंका असतील, कुणाला कशाविषयी वाईट वाटलं असेल तर आपण त्यांना सगळ्यांना समजावून सांगायचं आणि तशी कल्पना आपण सर्वांनी सर्वांना द्यायची. म्हणजे आपलं एकंदरीत चांगलं मतदान होऊन या ठिकाणी आपल्याला 1 लाखाच्या पुढे लीड साहेबांना या ठिकाणी द्यायचं आहे. तर मी सर्वांना विनंती करते की आपण 20 तारखेला अनुक्रमांक 2 वर पंजा आहे, तिथं व्यवस्थित नाव लिहिलेलं आहे पंजावर, पंजाच्या पुढे बटन दाबायचं, बटनाचा आवाज येईपर्यंत दाबायचं, कारण दाबल्यानंतर पुढे आपल्याला परत ते दिसतं आणि मग आपण तिथून निघायचं आणि चांगल्या प्रकारचं मतदान घडवून आणायचं आपल्या पुढच्या प्रगतीसाठी. आणि त्यांना आपल्याला मुख्यमंत्री बनवायचं आहे, सीएम बनवायचं आहे त्यांना.
आता ते सीएम तर आपणच सीएम असं होणार आहे आणि अधिक प्रगती आपली होणार आहे. म्हणून मी आपल्या सर्वांना मनपूर्वक ही सगळी विनंती करते. अर्चनाताई ह्या इथं आल्या. आमचं काय होतं, मराठीत घुसतो, हिंदी बोलते बोलने को, लेकिन ज्यादा आदत नहीं रही ना, इसलिए उसमें मराठी आता है थोड़ा थोड़ा, इसलिए मैंने बोलने का प्रयत्न नहीं, ट्राई नहीं किया. तो आप आई, हमें बहुत खुशी हो गई. आप गहलोत साहब के मंत्रिमंडल में आप मंत्री थी, बहुत अच्छा हुआ आप आए, हम आपका स्वागत करते हैं आणि सर्वांना मनापासून धन्यवाद देते.
इकडे बघा, इकडं.
हात हात पीछे ले थोड़ा.
इकडे बघा, इकडं.